काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा, आंब्याचो गोडवो हय काळजात रवता.
वा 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 वा, एवढी मऊसूत वाफाळलेली पातोळी काकडीच्या रसातली, वा मस्त. हे बघा काकडीची सुता.
माझो मालवणचो गाव.
शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नमस्कार, गाण्यावरनं ओळखला असाल आपली इली नागपंचमी. नागपंचमीक नैवेद्य काय तर पातोळे. तर मी पातोळ्याची रेसिपी ऑलरेडी असा, तरी पण मी आता नवीन पद्धतीचे पातोळे करून दाखवते, ते यो करा. आपल्याकडे कोकणात सहसा उकडीचे नेवरे करतात, तळणीचे नाही, उकडीचे नेवरे ते करतात. ते सुद्धा आपल्या परब किचनवर असत. अंजलीने दाखवल्या मुरड कशी मारूची ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, लिंक खाली सरोज देता. चला करूया सुरुवात. किसनी बारीक घेतलाय आणि हे गावठी काकडे असतात, याच्यात बी नसता, असता पण कमी, एकदम कवळी बी. काकडीच्या ह्या ज्यूसमध्ये जो पल्प आता किसून घेतलो त्याच्यात आणि ह्या ज्यूसमध्ये तेवढाच पीठ भागून मळून घ्यायचा. पाणी जर लागला तरच घालायचा, पण ह्याच्यात मावात तेवढा. आता ह्या बघा अर्धा वाटी झाला, मी एक वाटी पीठ घेतले, पण त्याच्यात मावात तेवढाच मी पीठ घातलेलं आणि उकड काढून घेतलेलं आहे. ही बघा, ही आता वाटीत अर्धा वाटी झालेली आहे किस, आणि हे बघा ज्यूस पण आहे, हो बघा रस, हे रस आहे. आता ह्याच्यामध्येच मावात तेवढाच मी पीठ घालतलंय. जर तुमका काकडी किसून नाही घेवची, कंटाळो इलो असत किंवा नाही किसूची तर डायरेक्ट फोडे करायचे आणि मिक्सराच्या भांड्यात वाटून घ्यायचे, त्यात सुद्धा ह्या पीठ छान भागवला जाता. आता मी कढई घेतली जाड बुडाच्या तळाची. कढई आपली थोडीशी तापली, एक चमचा तूप घेतलंय मी. आता ह्यो जो काकडीचा पीस आहे तो सगळं घालून घेते. चवीपुरता सारणात थोडासा मीठ किंचित आपल्या पिठात पण घालायचा. पातोळ्याच्या कवरात थोडी चव होई म्हणून मीठ आणि गूळ हयच मी घालून घेते. आणि हे काकडी आपण आता शिजून घेऊ. गॅस मोठीचा आणि ही काकडी आता आपण एक कड येऊची वाट बघूया. गूळ किसून घेतलेल्यानंतर आपण विरघळला आणि काकडीत आता चमचो घातलाय तर कड थांबलेलो. आता ह्यो कड इलो, काकडीत आता आपल्या कड इलो. आता ह्या पीठ आता मी घालून घेते.
अर्धा वाटी मी पीठ घालून घेतलंय आणि ढवळतंय. चांगला चमच्याने असा घाटून घ्यायचा. आणखीन थोडासा घालतोय. बघा, हे पाऊण वाटी पीठ मी या काकडीत घातलंय. आता या सर्व तर ढवळून घेतलंय. आता एका वाफ येऊ दे. तर मी आता झाकण ठेवलंय आणि गॅस करतोय बंद. बघा, एवढी वाफ केली म्हणजे पीठ आपला चांगला वाफवला गेला. जर हय तुमका वाटला की बाबा पीठ खळखळीता काय, आता मळल्यावरच वाटतला. चांगला ढवळून घेते आणि एका परातीत काढून घेते. बघा, एवढी वाफ केली म्हणजे पीठ आपला चांगला वाफवला गेला. ह्या आपण आता मऊसूत चांगला मळून घेऊया पाण्याचा हात घेऊन. ह्या बघा, आपला पीठ चांगला मळून झाला. आता त्या ठेवते मी झाकून. आता आपण जाऊया सारणाकडे. आता आपण तूप घेऊया एक चमचाभर, त्याच्यात घालूया आपला खोबरा नारळाचा आणि लगोलग घालूया गूळ. आता हा आपण मंद आचेवर परतून घेऊया जोपर्यंत आपला गूळ विरघळत नाही. झाला आपला सारण आता तयार झाला. मी आता गॅस बंद करते. थोडीशी वेलची पूड टाकते बंद करते वेळीच आणि परत घेते ढवळून. मस्त दोन घरांका कळतला हय काहीतरी चालला मोदक किंवा पातोळे बितोळे. हा बघा, ही पाना कापून घेतले, सारण काढून घेतले बाउलमध्ये. तुपाची वाटी तर हाच आपली, हात लागलो तर म्हणून. आणि हा पीठ आपला मळून घेते. आता गोळे करून घेते. हे बघा, पानांका तुपाचा हात चोळून घेते. अशी जर सगळी तयारी केलास ना तर पातोळे करू काही वेळ नाही लागत. मी गोळे पण तेवढेच केले, तेवढेच पाना घेतले. हे गोळो घ्यायचो आणि असो वड्यासारखो पसरवायचो. वड्यासारखो असो पूर्ण पानावरच आपण थापून घ्यायचो. जोर जेवढं लावायचं तेवढं लावा, काय पानाक पातोळे चिटकत नाही कारण आपण तुपाचा हात लावलो. आता ह्या सारण असा भरून घ्यायचा, हातीन वगैरे सोय करून घ्यायचा आणि ही करायची आपली बन. बोट धरायचा आणि जिथे आपल्या पीठ लागतं हातात रापान थंय असा दाब द्यायचो. झाली ही पातोळी झाली बंद. आता मी हे सगळे करून घेते.
हे बघा, ही शिंपलीचा तोंड झाला बंद. वाटला नाही, वाटता नाही बंद तर परत असं दाब द्यायचं, खात्री करून घ्यावा. मस्त. हे बघा, आता आपल्या थापूचो कंटाळा येलो. आता हे बघा, या असा ठेवायचा दुसरा पान आणि दाबायचा. म्हणजे असे बोटान थापण्यापेक्षा ह्यो पण प्रकार भारी. कशी वाटली टीप ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा, सर्वत्र पीठ पसरला. आता ही जी पानं मी थापूक वगैरे घेतलेले देठाकडची ती पण अशी घालून घेते. इलो तर इलो सुगंध. आता हे बघा, हे आपले पातोळे हुतूर आता मोती लपलेलो असा ते आता ठेवते. हे बघा, हे सगळे आता एकावर एक चांगले असे चारो बाजूने लावून घेतले आणि त्याच्यावर ठेवले झाकण. गॅस केले मीडियम आणि हे 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत, बघूया पानांचा कलर बदललो म्हणजे आपला झाला. हा बघा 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 बघा, मस्त एकदम डार्क ग्रीन कलरची पाना झाली. ह्या मी एक्स्ट्राचा थापूक घेतलेले त्या वरती आपला ठेवले. तर गॅस केले बंद आणि ठेवूया झाकण आणि हे करून घेऊया काढून. हा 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 हयच माझो घसो शेकलो. हे बघा, चला हे बघा, हा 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 हा, शिंपल्यातून मोती बाहेर इलो. ह्या उघडला म्हणजे जास्त उकडली गेली. ह्या दुसरो पण देते वेळी अशी पानासकटच द्यायची हा खाऊ. वा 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 वा, एवढी मऊसूत वाफाळलेली पातोळी काकडीच्या रसातली, वा मस्त. हे बघा काकडीची सुता मस्त असे पिठाच्या आवरणात पण काकडीचा तो सुगंध, हा हा हा, घशाजवळ वाटतं आता कधी घेऊया आणि नागोबा दाखवूचे आहेत ना, मग ते दाखवतलो नैवेद्य आणि ह्याचा आस्वाद घेतलो. त्यासाठी तुमका काय करूचा लागतला, Parab Kitchen बघूचा लागतला आणि पूर्ण रेसिपी काकडीच्या पिठातले पातोळे बघूचे आहेत. चला कसे वाटले ते सुद्धा सांगा. आणि हो, जाता जाता आमचा Parab Kitchen काय करूचा, लाईक शेअर सबस्क्राईब. आणि आणखीन काय रेसिपी वय असेल सण आता इलेच तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसे काय मोदकाची रेसिपी सांगूची गरज नाही, ते आम्ही आज नवीन पद्धतीचे ते सुद्धा घेऊन येतलो. हे कसे वाटले काकडीच्या पिठातले पातोळे ते सांगा. चला बाय बाय, धन्यवाद आणि नागपंचमीच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा.